Konkan Railway अनेक तासांपासून ठप्प आहे. दरड कोसळल्याने कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. रविवारी दुपारपासून कोकण रेल्वे वाहतूक ठप्प आहे. रत्नागिरीत रेल्वे स्थानकात प्रवाशांचा गोंधळ, लांब पल्ल्याच्या गाड्या जागेवरच उभ्या आहेत. कोकण रेल्वे अनेक तासांपासून ठप्प आहे. दरड कोसळल्याने कोकण रेल्वे विस्कळीत झाली आहे. प्रवाशांचे हाल होत आहेत. रत्नागिरीत रेल्वे स्थानकात प्रवाशांचा गोंधळ पाहायला मिळाला. लांब पल्ल्याच्या गाड्या जागेवरच उभ्या आहेत. दिवाण खवटी खेड मार्गावर दरड कोसळली आहे. दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. राजेश, रत्नागिरी रेल्वे स्थानकात प्रवाशांकडून गोंधळ घालण्यात आलाय, काय अधिकची माहिती?
हा नीलम, बरोबर आहे, कारण कालपासून प्रवासी तारकळ बसलेले आहेत. मात्र प्रवाशांचा आता कुठेतरी त्यांचा जो सहनशीलता आहे ती आहे, कारण त्यांना आता आम्हाला एस टीने किंवा मग कुठेतरी बाहेर रोड जायचं आहे आम्हाला, म्हणून प्रवासी अक्षरशः तिकीट काउंटरच्या इथं धिंगाणा घालत की आम्हाला आमचे तिकिटाचे पैसे परत द्या, आम्हाला इथून जायचं आहे. कारण लहान मुलं किंवा जी म्हातारे माणसं आहेत ती कंटाळलेली आहेत. पण पाऊस थांबताना नाव घेत नाहीये, कारण पाऊस इतका जोरात आहे की वरची जी माती ती पुन्हा ट्रॅकवर येत आहे. मुळात ट्रॅकवरील जी माती आहे ती काढण्याचं काम हे मजूर करत आहेत, म्हणजे माणसांच्या हाताने ते काम कर-, केलं जात आहे. यंत्रसामुग्री या ट्रॅकवर लागत नाही, कारण जर रूळ आहे तो जर रुळाला इजा पोचली तर मात्र परत अजून काहीतरी गोंधळ, कुठेतरी अपघात होण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. म्हणून माणसांच्या हाताने सगळं का-, काम करणं चालू आहे. मात्र पावसाचं जे पाणी आहे ते माती आणि म-, पाणी हे स-, परत रुळावर येते, त्यामुळे कुठेतरी काम करण्यास विलंब लागतोय, काम करण्यासाठी त्यांना अडचण होत आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडनं शर्थीचे प्रयत्न चालू आहेत, कारण जो नातूवाडी जो बोगदा आहे तिथे वरून, अ, डोंगर आहे, ते संपूर्ण जे पाणी आहे ते परत प-, ट्रॅकमध्ये येते आणि ते परत
राजेश, या प्रवाशांसाठी आणखीन काही मदत केली जाते का?
हा प्रवाशांना जेवणाची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. त्याचबरोबर पालकमंत्र्यांनी, अ, त्यांना जेवणाची व पाण्याची व्यवस्था संपूर्ण केलेली आहे. मात्र प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवाशांची तक्रार अशी आहे की रेल्वे प्रशासन आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती देत नाहीये, त्यामुळे प्रवाशांमध्ये कुठेतरी गैरसमज पसरलेला आहे. नीलम,
राजेश, बस व्यवस्था काही करण्यात आलेली आहे का?
हा बस व्यवस्था केलेली आहे. म-, रेल्वे प्रशासनाकडनं सांगण्यात आलं होतं की आम्ही तुम्हाला बस, बस व्यवस्था करून दिलेली देतो म्हणून, पण अद्याप कोणत्याही प्रकारची बस व्यवस्था वगैरे झालेली नाहीये. त्यामुळे कुठेतरी जे, अ, प्रवासी आहेत त्यांच्यामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. अ, नीलम.
धन्यवाद राजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
पब्लिकचे हाल आहेत हो, पब्लिक करणार काय? आणि दुसरी गोष्ट, बाय रोड कुठं जाण्याची सोय नाही आहे. अशी काय गोष्ट कुठलीच सांगत नाहीये की बाबा असं गाडी सुटणार आहे, नाही सुटणार आहे. प्रशासन काय जेवणा खाण्याची सोय करते का? तिकिटाचे पैसे घेतलेत, तिकिटाचे पैसे घेतलेले आहेत, पण त्याचे काय रिटर्न तुम्ही देणार आहे का? पब्लिक जे सोडून जातं ते. आणि काहीतरी सूचना दिल्या पाहिजेत ना की ह्या वेळेला गाडी सुटणार आहे.